सकल मुस्लिम समाज बांधव यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीदरम्यान मंगळवारा समितीच्या वतीने पाणी आणि बिस्किटचे वाटप करून वसमत या ठिकाणी मुस्लिम समाजातील एकोप्याचे दर्शन घडवून दिले आहे. सर्वधर्म समभाव, सामाजिक एकोपा अबाधित राहावा यासाठी सर्व मस्जिद कमिटीच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी आतिक पॉप्युलर ईद ए मिलाद कमिटी अध्यक्ष युनुस पॉप्युलर, शेख अलीमोद्दीन अध्यक्ष शहर काँग्रेस कमिटी, श्रीकांत भुमरे, फेरोज पठाण संपादक गौरव MAHARASHTRA, संजय साबणे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाणता राजा आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्त सकल मुस्लिम समाजाच्या वतीने व शहरातील सर्वात मोठी मस्जिद मंगळवारा समितीच्या वतीने सर्व धर्म समभावाचा वसमत शहराचा सामाजिक एकोप्याचा जी परंपरा आहे ती अबाधित ठेवण्यासाठी सकल मुस्लिम समाज व सर्व मस्जिद कमिटीच्या वतीनं शिवभक्तांना पाणी पाऊच, पाणी बॉटल आणि बिस्किटचे वाटप करून सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. वसमत शहरात सामाजिक एकोपा नेहमी अबाधित राहिलेला आहे. भविष्यातही सर्व धर्माच्या एकोप्यामुळं शहराचा सामाजिक एकोपा अबाधित राहील एवढीच प्रार्थना. जय हिंद, जय MAHARASHTRA.
निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज शिवजयंतीची आज वसमत येथे मिरवणूक चालू आहे आणि त्याच मिरवणुकीचा इथं वसमतला मंगळवारा मस्जिद जवळ आणि दुसरा ईद मिलादुन नबी कमिटीचे अतिकभाई आणि पॉप्युलर परिवार यांच्यातर्फे इथं पाणीचा खाऊचा वाटप करण्यात आला आहे. सर्व शिवभक्तांनी याचा स्वाद घेतलेला आहे. सर्व धर्म एकताचे प्रतीक राहण्यासाठी हा मुस्लिम समाजाने आज हे योगदान केलेलं आहे. सर्व समाजाचे लोक एकट्ठा आज मंगळवारा मस्जिद समोर उभं टाकून पाणी, बिस्किट हा सगळा बंदोबस्त केलेला आहे. सर्व मुस्लिम समाजातर्फे मी आज शिवजयंतीचा सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्व एक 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 एकोपाने राहावा ही सदिच्छा देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.